हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनल Food Corner Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण एक छान अशी Sunday special non veg recipe पाहणार आहोत. तर त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
चला तर फ्रेंड्स, वजडी बनवण्यासाठी एक किलोच्या प्रमाणात वजडी घेतलेली आहे. काही ठिकाणी वजरी म्हणतात किंवा काही ठिकाणी वजडी देखील म्हणतात, सगळ्यांची आपापली पद्धत. तर याला व्यवस्थित स्वच्छ करून घेतले, साफ करून घेतलेलं आहे आणि पाच ते सहा पाण्याने चांगली धुतलेली. याच्यामध्ये जे असतात ते वजडीमध्ये सगळे आतडे बोलतात, त्याला फेर देखील बोलतात, ते सगळं एकत्र मिक्स केलेले. आता आपल्याला शिजण्यासाठी टाकणार आहोत. हे साईडला सरकत आपण आळणी वजडी अगोदर शिजवून घेणार आहोत. त्यासाठी वाटण करायचं आहे. कोथिंबीरीला स्वच्छ धुतलेले, थोडंसं आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा याला एकत्र वाटून घेऊया. वजडी शिजत घालण्या अगोदर याला आपल्याला व्यवस्थित हळद आणि मीठ प्लेटमध्येच लावून घ्यायचं आहे. मी मोठ्या प्लेटमध्ये काढलं आहे. छान अशी फ्रेश ताजी कोवळी आहे वजडी, बकऱ्याची वजडी आहे. छान अशी हळद लावूयात. एक ते दीड चमचा हळद टाकायची. किंवा ही वजडी मटण किंवा चिकन असं शिजायला टाकताना अगोदर त्याला हळद मीठ लावून घ्यायचं, जेणेकरून जो थोडासा वास असतो तो कमी होतो. मीठ टाकायचं, अंदाजाने टाका मीठ आणि याला चांगलं असं एकत्र करायचं. छान असं एकजीव झालं पाहिजे. आपण डायरेक्ट कुकरमध्ये वजडी शिजण्यासाठी टाकणार आहोत. त्यासाठी कुकर गरम झाला आहे, दोन चमचे तेल टाकूयात. तुम्ही टोपामध्ये शिजवली तरी चालेल, पण टोपामध्ये शिजवायला वेळ लागतो, म्हणून शक्यतो मी कुकरमध्ये शिजवते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर टोपामध्ये देखील शिजवू शकताय. आता तेल थोडंसं गरम झालं, त्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग पण टाकायचं, हिंगाने पण वजडीचा वास थोडासा यायला मदत होते. हिंग टाकल्यानंतर परत थोडीशी किंचित अशी आपल्याला तेलामध्ये हळद टाकायची. आपण वजडीला लावून घेतली अगोदरच, थोडीशी तेलात टाकायची. आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट, ते टाकायचं आहे. सगळं टाकून घ्यायचं. याला मिक्स करूयात आणि वाटण चांगलं असं परतायचं, थोडासा कच्चा वास जाईपर्यंत परतवायचं. एक मिनटं परतलं तरी बस होतो. आणि लगेच यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, तोही ॲड करते. आणि कांदाही आपल्याला चांगला तीन ते चार मिनटं परतायचा. पूर्ण असा लाल करायचा नाहीये, थोडासा परतला तरी बस होतो. झाला कांदा परतून पण झालाय, दोन ते तीन मिनिटच परतलेला आहे. तर याच्यामध्ये हळद आणि मीठ लावलेली वजडी टाकूयात. गॅसची फ्लेम स्लो करायची थोडी. सगळी टाकून घेते वजडी याच्यामध्ये. मिडियम गॅसवर त्याला आपलं चांगलं असं एकत्र करायचं आहे. तुम्ही बघू शकता वजडी टाकले टाकल्या लगेच अंगचं पाणी सुटतं. आता गॅसची फ्लेम आपण फास्ट केली तरी चालेल, कारण की याला स्वतःचं जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित चांगलं असं अगोदर शिजवायचं.
याला छान असं एकत्र करून झालेलं आहे. तर थोडीशी धना पावडर देखील टाकूयात, एक ते दीड चमचा, त्याने देखील आळणी वजडी छान लागते खायला. आणि याला एकत्र करूया आता. मस्त तुम्ही बघू शकता याला चांगलं असं पाणी सुटायला लागलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक दहा ते पंधरा वीस मिनटं म्हटलं तरी चालेल. मीडियम गॅसवरती थोडंसं अर्धा झाकण ठेवायचं कुकरचं आणि चांगली शिजू द्यायची. आणि मग याचं शक्यतो जेवढं पाणी आटतेल नंतरच वरतून थोडंसं पाणी दुसरं टाकून शिजवून घ्यायचं. तर आता मी गॅसची फ्लेम थोडीशी कमी करते आणि साईडला अर्धं झाकण ठेवून त्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे ना त्याच्यामुळेच आपल्याला वजडी शिजवून घ्यायची अगोदर. तर तुम्ही बघू शकता वजडी मी छान अशी दहा ते पंधरा मिनटं शिजवलेली आहे. त्याला चांगलं पाणी सुटले, त्याचं स्वतः चांगलंच पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आणखी आपण दहा मिनटं तरी शिजवूया. बऱ्यापैकी थोडंसं पाणी आटवायचं आणि नंतर थोडंसं वरतून दुसरं गरम पाणी टाकून शिट्ट्या काढायच्या त्याच्या. तर वजडीमधलं पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी कमी झाले. आता व्यवस्थित शिजवण्यासाठी आपल्याला वरतून थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचं आहे. मसाला वाटलेलं पाणी टाकते मी, एकत्र करूया त्याला. आणि आपल्याला झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या काढायच्यात मीडियम गॅसवरती. आणि शिट्ट्या काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, यातलं पाणी उतू गेलं नाही पाहिजे. जर यातलं पाणी उतू गेलं तर मग याची सगळी चव निघून जाते. त्यामुळे शक्य तेवढं थोडंसं पाणी टाकायचं. वाटल्यास दोन शिट्ट्या काढून तुम्ही परत आणखी पाणी थोडंसं गरम पाणी टाकून परत शिट्ट्या शिट्ट्या दोन काढू शकता. तुम्ही झाकण लावते याला आणि मीडियम गॅसवर शिट्ट्या काढायच्या. चला तर फ्रेंड्स, कुकरच्या शिट्ट्या काढून झाल्यात. मी गॅस ऑलरेडी बंद केलेला आहे. आपण कुकरचं झाकण खोलूयात, बघूयात वजडी शिजली आहे का ते. मी याच्यामध्ये दोन ते तीन शिट्ट्या काढल्या होत्या आणि परत गरम पाणी टाकून आणखी मला तीन शिट्ट्या काढल्या, ॲक्युरेट सहा शिट्ट्या लागल्यात वजडी शिजवायला. तर बघूयात, चेक करूया शिजली आहे का. मस्त बघू शकताय जास्त पाणी यातलं व्यवस्थित आहे आणि उता अजिबात गेलेलं नाही पाणी. मस्त वजडी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर याची आपण आता वजडी मसाला किंवा वजडी फ्राय बनवण्यासाठीचा जी फोडणी आहे ती आपण आता देणार आहोत. तर त्या अगोदर मी थोडीशी आळणी वजडी साईडला काढणार आहे आणि आळणी पाणी ती आवडते आळणी वजडी खायला, मोस्टली सगळ्यांनाच आवडतं, खूप छान लागते ही. थोडीशी आपण पीस पण काढूयात. आणि आळणी पाणी प्यायला सूप खूप छान असतं. नॉर्मल सर्दी वगैरे झाली तुम्ही याचं आळणी सूप पण पिऊ शकताय. फोडणीसाठी कढई गरम झालेली आहे, याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकते. आपण छान अशी चमचमीत आणि झणझणीत वजडी मसाला बनवतोय, वजडी फ्राय म्हणा काही म्हणा. तर थोडंसं तेल टाकताना हा थोडा सैलच ठेवायचा, थोडंसं असं तरी यायला पाहिजे त्याला. आणखी दोन चमचे तेल टाकते. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, छान असे कुस्करून टाकायचे. आणि मीडियम गॅसवर त्याला आपल्याला चांगलं फ्राय करायचं आहे, चांगला परतवायचा आहे कांदा. याला हलवूयात आता. थोडंसं मीठ टाकूयात, कांदा परतवायला लगेच परततो.
कांदा पण आपला चांगला असा परतून झाला आहे, बऱ्यापैकी छान असा लालसर झालेला आहे. त्याला गॅस मिडियम केला आहे. टोमॅटो टाकायचा बारीक चिरलेला, एक मोठ्या साईजचा टोमॅटो घ्यायचा आणि छान असा बारीक चिरून टाकायचा, जेणेकरून तो लवकर मेल्ट होतो. आणि यालाही चांगला आता मिडियम गॅसवर आपल्याला परतवायचं आहे. टोमॅटो चांगला मेल्ट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचे सुके मसाले ॲड करूयात. तर झाला टोमॅटोही चांगला परतून झाला आहे, तुम्ही बघू शकता चांगला मेल्ट झालेला आहे. तर गॅसची फ्लेम पूर्ण स्लो ठेवायचे आणि त्यामध्ये वाटण टाकायचं आहे. आपण मगाशी जे वाटण केलं तेच वाटण आहे, याच्यामध्ये फक्त मी तीन चार हिरव्या मिरच्या वाटून टाकलेल्या आहेत, सगळं वाटण टाकते. हे दोन अडीच चमचे वाटण आहे आणि यालाही चांगलं परतवायचं आहे. आता बारीक गॅसवर परतवायचं. हे वाटण पण चांगलं परतून झालेलं आहे. आता मध्ये हळद टाकायची अर्धा चमचा. आपण वजडी शिजताना पण हळद टाकलेली, थोडीशीच टाकते. आणि घरगुती मसाला, काळा मसाला आहे, याच्यामध्ये मी नेहमी वजडी बनवते, छान होते. हा तीन चमचे टाकते मी. याची पण रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला आपण बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलवरती रेसिपी. आणि याला पण एकत्र करायचं. सुके मसाले टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि मसाले चांगले परतवायचे. छान असं तेल सुटेपर्यंत त्याला हलवत राहायचं, खाली लागलं नाही पाहिजे अजिबात. वाटल्यास थोडंसं मसाला असा ड्राय वाटत असला तर थोडंसं आपण वजडीचं शिजवलेलं पाणी टाकूया. थोडंसं अर्धा चमचा मी पाणी टाकते, जेणेकरून मसाला खाली लागत नाही. आणि एकत्र करते. आता चांगलं चार ते पाच मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. मसाला आपला छान असा परतून झाला आहे, फोडणीचा छान असा खमंग सुगंध सुटला आहे. तर त्यामध्ये आपल्याला वजडी टाकायची शिजवलेली. स्टार्टर एकदम ओतायची नाही पूर्ण पाण्यासोबत, अगोदर थोडी थोडी वजडी टाकून घ्यायची आणि नंतर लागेल तसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि एकदमच आपण सगळं टाकलं की मग पूर्ण पातळ होऊन जाते, आपल्याला जशी हवी तशी अशी थोडीशी थिक ग्रेव्ही राहत नाही. मग पहिले थोडंसं वजडी टाकून घेऊ आणि नंतर यामध्ये पाणी ॲड करूयात. आता सर्व आपल्याला चांगलं एकत्र करायचं आहे. मस्त खूप छान सुगंध येतो याचा, छान असं वजडी मसाला खूप छान होता. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही माझ्या रेसिपी नक्की घरी करून बघतात की नाही. आता एक खाली आळणी पाणी जे शिल्लक राहिले ते टाकून घेऊयात. अर्धा ग्लास जास्त नाही आहे, आपल्याला जास्त पातळ करायचं नाही वजडी मसाला, थोडासा मीडियम सरबरीतच असतो हा, जास्त ती ग्रेव्ही बोलतात, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, याला पण एकत्र करायचं आहे. आणि अर्धी झाकणी ठेवून आपल्याला छान असं एक दहा मिनटं जरी शिजू दिलं तरी चालेल बारीक गॅसवर. तर वजडी शिजलीच आपली, जास्त शिजवायची पण गरज नाही आहे, पण रसा छान मुरतो त्याच्यामध्ये, म्हणून एक दहा मिनटं आपण शिजवूया त्याला बारीक गॅसवर. त्यानंतर आपला वजडी मसाला खाण्यासाठी एकदम तयार आहे. वजडी मसाला शिजायला ठेवण्या अगोदर यामध्ये आपण मीठ टाकत वरतून पुन्हा थोडंसं आपण शिजवताना पण टाकलेलं म्हणून आपण टेस्ट करून टाकायचं, मी पण टेस्ट करून टाकते, थोडंसं टाकूया आणि मिक्स करूयात.
बस आता झाकणी ठेवून आपण याला शिजू देऊयात. आपला वजडी मसाला छान शिजवून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता छान तरी देखील सुटली याला. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असा गरमागरम वजडी मसाला किंवा vajri fry आपलं खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हे भातासोबत, कुठल्याही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकताय. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.